नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो pi network coin कोणत्या कोणत्या एक्सचेंजवरती लिस्टेड आहे, मित्रांनो pi network coin globally म्हणजे जगामध्ये आतापर्यंत कोणत्या कोणत्या एक्सचेंजवरती लिस्टेड आहे, कसे चेक करायचे त्याबद्दलची माहिती मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. चला तर वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण मित्रांनो हा क्रिप्टोचा चॅनल आहे जिथे क्रिप्टोची माहिती मराठी भाषेमध्ये साध्या सिंपल मराठी भाषेमध्ये सांगितली जाते आणि तुम्ही एक मराठी युजर असाल तर आपल्या या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो pi network coin कोणत्या कोणत्या एक्सचेंजवरती लिस्टेड आहे कसे चेक करायचे जाणून घेऊया. मित्रांनो त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं क्रोमचं ब्राउझर ओपन करायचं आहे. क्रोमवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला सर्च बारमध्ये एक वेबसाईट सर्च करायची आहे. ठीक आहे, तुमचं ब्राउझर ओपन झाल्यानंतर वरती तुम्हाला सर्च बारमध्ये कॉइन मार्केट कॅप सर्च करायचे आहे. ठीक आहे, सर्च केल्यानंतर मित्रांनो कॉइन मार्केट कॅप ओपन झाल्यानंतर जी वेब वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्हाला त्या लिंकवरती वरती कॉइन मार्केट कॅपची एक ऑफिशियल वेबसाईट ओपन होईल मित्रांनो, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. मित्रांनो कॉइन मार्केट कॅपवरती जगातील सर्व जे क्रिप्टोकरन्सी आहेत ते सर्व तुम्हाला कॉइन मार्केट कॅपवरती दिसणार आहेत मित्रांनो. ठीक आहे, सर्व हे बघा मित्रांनो कॉइन मार्केट कॅपचा इंटरफेस तुमच्यासमोर ओपन झालेला आहे. ठीक आहे, बिटकॉइन असेल, इथेरियम असेल, यू एस डी टी असेल, रिपल असेल, बी एन बी असेल, सोल असेल, जेवढे मित्रांनो क्रिप्टोकरन्सी आहे टोटल मित्रांनो येथे सर्व तुम्हाला दिसणार आहे कॉइन मार्केट कॅपवरती. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला आज मी फक्त पाय नेटवर्कवरती पाय नेटवर्कचा हा कॉइन कोणत्या कोणत्या एक्सचेंजवरती लिस्टेड आहे त्याबद्दलची माहिती सांगणार आहे. तुम्हाला जर दुसऱ्या कोणत्या कॉईनबद्दल माहिती पाहिजे असेल तरीसुद्धा तुम्ही बघू शकणार आहेत मित्रांनो. ठीक आहे, पण मी तुम्हाला दुसरे कोणते कॉइन आहेत, समजा बिटकॉइन कोणत्या कोणत्या एक्सचेंजवरती लिस्टेड आहे, कसे चेक करायचं त्याबद्दलची माहिती देत नाही मित्रांनो, तुम्ही स्वतःसुद्धा बघू शकता, कारण मी जर सर्व माहिती देत बसलो तर मित्रांनो व्हिडिओ खूप मोठा होईल. ठीक आहे, आजचा व्हिडिओ फक्त पाय नेटवर्कचा हा कॉइन कोणत्या कोणत्या एक्सचेंजवरती लिस्टेड आहे कसे चेक करायचे. ठीक आहे मित्रांनो, हे बघा पाय नेटवर्कचा हा कॉइन अकराव्या नंबरला आहे. ठीक आहे, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर हे बघा मित्रांनो पाय नेटवर्कचा हा कॉइन एक पॉईंट सत्तावन्न डॉलरवरती ट्रेड करत आहे ट्रेड करत आहे. तुम्हाला सर मित्रांनो डॉलरमध्ये काही गोष्टी समजण्यासाठी जर समजत नसेल किंवा जम्बलिंग होत असेल तर मित्रांनो तुम्ही पाय नेटवर्क जे जे डॉलरमध्ये आहे ते तुम्ही I N आरमध्ये सुद्धा करू शकता, म्हणजे इंडियन करन्सीमध्ये सुद्धा चेंज करू शकता. आता ते कसं करायचं, वरती तुम्हाला तीन लाईन दिसत असतील मित्रांनो, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, क्लिक केल्यानंतर यू एस डीचा एक ऑप्शन दिसत असेल डॉलरचा, त्या टॅबवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर सर्च बारमध्ये तुम्हाला I N R search करायचं आहे, म्हणजे इंडियन रुपी सर्च करायचं आहे. I N R search केल्यानंतर हे बघा इंडियन रुपीजचा एक ऑप्शन येईल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. म्हणजे काय मित्रांनो, पाय नेटवर्कची जी किंमत तुम्हाला डॉलरमध्ये दाखवत आहे ते आपल्या इंडियन करन्सीमध्ये दाखवेल. समजले का मित्रांनो? ठीक आहे, पुन्हा तुम्ही बॅकच्या ऑप्शनवरती क्लिक करा. ठीक आहे, हे बघा मित्रांनो, आता जेवढे टोटल जे क्रिप्टो करन्सी आहेत ते डॉलरच्या रेटमध्ये दाखवत होते ते आपल्या आता इंडियन करन्सीमध्ये दाखवतील. ठीक आहे, हे बघा मित्रांनो, आता पायची किंमत किती आहे, एकशे अडतीस रुपये आहे. ठीक आहे, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे बघा मित्रांनो, आता किती दाखवलेले आहे, एकशे सदतीस पॉईंट सोळा पैसे हा मित्रांनो पाय नेटवर्कची किंमत दाखवत आहे. ठीक आहे, आता ट्रेडिंग हाय वॉल हाय वॉलेटाईल चालू आहे मित्रांनो, त्यामुळे रेट कमी जास्त होत आहे मित्रांनो, कारण चौदा मार्च जवळ आलेला आहे, त्यामुळे मित्रांनो हा रेट मित्रांनो खूप वाढू शकतो. हे बघा एकशे अडतीस रुपये आता दाखवत आहे. ठीक आहे, तुम्हाला जर डॉलरमधलं चेंज करायचं असेल इंडियन करन्सीमध्ये तर अशा प्रकारे तुम्ही करू शकता. ठीक आहे, आता मित्रांनो तुम्ही वरती तुम्हाला एक ऑप्शन दिसत असेल मार्केटचा, त्या टॅबवरती क्लिक करायचा आहे. त्या टॅबवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो पाय नेटवर्कचा हा कॉईन कोणत्या कोणत्या एक्सचेंजवरती लिस्टेड आहे हे तुम्हाला समोर दिसेल. बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो, ओके एक्स एक्सचेंजवरती लिस्टेड आहे, बिटगेट एक्सचेंजवरती लिस्टेड आहे, एम एक्स सी ग्लोबल एक्सचेंजवरती लिस्टेड आहे, गेट डॉट I ओ एक्सचेंजवरती लिस्टेड आहे, एल बँक एक्सचेंजवरती लिस्टेड आहे. हे बघा मित्रांनो, खाली तुम्हाला ओके एक्सचेंजचं जे डबल दिसत असेल याचं कारण म्हणजे काय, वेगवेगळ्या पेअर पेअरमध्ये ट्रेड चालू आहे. म्हणजे काय मित्रांनो, ओके एक्सचेंजवरती pi coin आणि टी आर वाय कॉईनवर तर ट्रेड चालू आहे, pi coin आणि यू एस डी टीवर तर ट्रेड चालू आहे, वेगवेगळ्या पेअरमध्ये ट्रेड चालू आहे, वेगवेगळ्या दोन्ही कॉईनमध्ये ट्रेड चालू आहे. समजले का मित्रांनो? त्यामुळे हे डबल दाखवत आहे. डीजी फिनिक्स एक्सचेंजवरती लिस्टेड आहे. पुन्हा तुम्ही दोन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक केलं तर अजून कोणत्या एक्सचेंजवरती लिस्टेड आहे हे बघा तुम्हाला दाखवेल मित्रांनो. ठीक आहे, ठीक आहे, कॉईन डब्ल्यू एक्सचेंजवरती लिस्टेड आहे, भरपूर असे एक्सचेंजवरती लिस्टेड आहे, तुम्ही चेक करू शकता. पुन्हा तीन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही बघू शकता कोणत्या कोणत्या एक्सचेंजवरती लिस्टेड आहे. हे बघा मित्रांनो, एवढ्या साऱ्या एक्सचेंजवरती pi coin लिस्टेड आहे मित्रांनो, हे बघू शकता. ठीक आहे, असं तुम्हाला दुसऱ्या कोणत्या कॉईनचं जरी तुम्ही बघायचं असेल तरी सुद्धा तुम्ही मार्केटवरती जाऊन बघू शकता. ठीक आहे मित्रांनो, अशा प्रकारे समजा तुम्हाला बिटकॉईनचं बघायचं तर बिटकॉईनच्या टॅबवरती क्लिक करा. ठीक आहे, क्लिक केल्यानंतर ना मित्रांनो तुम्हाला वरती मार्केटचं एक ऑप्शन दिसेल, बघा लोडिंग चालू आहे. ठीक आहे, वरती तुम्हाला मार्केटचं ऑप्शन दिसेल, असे तुम्ही बघू शकता मित्रांनो. मी तुम्हाला जास्त काही सर्व डिटेल्समध्ये दाखवत नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होईल मित्रांनो. समजले का तुम्हाला जी इन्फॉर्मेशन द्यायची होती महत्त्वाची ती जर तुम्हाला समजली असेल तर ठीकच आहे मित्रांनो. समजले का? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.